बैठकीला कोणीही गेलेलं नाही, त्यामुळे बैठक जी आहे ती रद्द करावी लागलेली आहे.
नाही नाही, खरं तर आजच्या दिवशी बैठक घेणं म्हणजे तुमचा हेतू काय? हे आम्ही तिकडे बोलावायचं, तुम्ही अटक करायचं आणि इकडे वाऱ्यावर सोडायची जनता. वा बावनकुळे साहेब, तुमच्याकडून या अपेक्षा नव्हत्या. तुम्ही अशा पद्धतीनं जर बोलत असाल का इतके दिवस कुठे गेले होते? आम्ही पहिली बैठक झाली मुख्यमंत्र्यांसोबत 7 एप्रिलला, सातव्या महिन्यामध्ये. त्यानंतर आम्ही तुम्हाला वारंवार पत्र दिले, तुम्हाला मेसेज केले का बैठक लावा, आपण बैठक लावायला तयार नव्हते. आणि आता वेळेवर आजच्याच दिवशी बैठक लावणं म्हणजे तुमचा हे सगळे नेते मुंबईला आणि जनता इथं. उद्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असता कोण जबाबदार राहिला असतं? आणि बैठकीचा विषयच काय? तुम्ही निर्णय घ्या ना, आम्हाला बैठकीचा मान द्यायची गरज नाही. इथं येऊन बोलणी करू शकतो ना, बाकी आंदोलनात केली नाही त्यांनी, केली नाही. अशा प्रकारचं आम्ही सगळं बरोबर करतो आणि आम्ही आंदोलक सगळे चूक करतोय असं दाखवण्याचा प्रयत्न करू नका. हे चांगलं तुमच्या अंगलट येईल. आम्ही 5 वाजेपर्यंत वाट पाहतो, नाहीतर मग रामगिरीला जेवण करायला जातो.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.